लग्न समारंभांमध्ये किंवा कोणत्याही पार्टीमध्ये अशा प्रकारचे लेहंगे किंवा मग वन पीस घातले जातात. तर हे लेहंगे किंवा वन पीस कसे स्वच्छ करायचे त्याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडे हे दोन लेहंगे आहेत जे की कस्टमरचेच आहेत. हा जो पिवळा लेहंगा आहे याला आतमधून फोम आणि नेट हे सर्व आहे, त्याच्यामुळे हा असा पूर्णपणे फुलणारा लेहंगा आहे. तर दुसरा लेहंगा हा साधा का फक्त कापडाचा आहे, याला आतमधून नेट किंवा फोम काहीच नाही. तर अशा प्रकारचे जे लेहंगे असतात त्यांची उंची खूप जास्त असते, त्याच्यामुळे ते फक्त बॉर्डरला जास्त खराब होतात, जास्त वेळ घातले जात नाहीत किंवा मग खूप हेवी असतात, त्याच्यामुळे हे लेहंगे फक्त बॉर्डरच्याच बाजूला जास्त खराब असतात, वरती तर इतके खराब नसतात. तर मग घरच्या घरीसुद्धा तुम्ही हे लेहंगे कशा प्रकारे स्वच्छ करायचे, कोणती काळजी घ्यायची त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशा प्रकारचे जे लेहंगे असतात ते शक्यतो नेटचे किंवा साध्या कापडाचे असतात, त्याच्यामुळे त्यांचा कलर जात नाही. तर आपण ते साध्या पाण्यामध्ये धुवू शकतो. याच्यासाठी इथे साधं पाणी घेतलेलं आहे आणि लिक्विड डिटर्जंटचा वापर करायचा आहे. इथे मी एकच झाकण लिक्विड डिटर्जंट या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. जर लिक्विड डिटर्जंट नसेल तर तुम्ही इझीचा सुद्धा वापर करू शकता, कारण इझीमध्ये सुद्धा कपडे खूप छान निघतात. तर हा लेहंगा जो आहे, कोणताही लेहंगा असला तर तो पूर्णपणे कधीच पाण्यात भिजवायचा नाही. त्याचे शक्यतो दोन पार्ट करून घ्यायचे. एक पार्ट म्हणजे त्याचा अस्तर आणि दुसरं म्हणजे जे मेन कापड त्याच्यावर वर्क किंवा मग स्टोन असतं ते मेन कापड. तर पूर्ण लेहंगा पाण्यात न भिजवता इथे फक्त अस्तर जे आहे पाण्यात भिजवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे जुना ब्रश असतो त्या ब्रशचा वापर करून याची जी बॉर्डर आहे ती घासून घ्यायची आहे. नवीन ब्रशचा वापर करायचा नाही, कारण की नवीन ब्रश हे हार्ड असतात, त्याच्यामध्ये त्या ज्या लेहंग्याचे वर्क असतं ते अटकण्याची शक्यता असते. आणि अशा प्रकारे सर्व बॉर्डर इथे स्वच्छ करून घ्यायची. बॉर्डर खूप जास्त खराब असते, बऱ्याचदा तिला माती किंवा मग गवत, लॉन्सवर जर कार्यक्रम असेल तर मग त्याला गवताचे काड्यासुद्धा लागलेले असतात. तर मग व्यवस्थितपणे सगळा बॉर्डरचा भाग स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने मी इथे सगळा बॉर्डरचा भाग अस्तरचा स्वच्छ करून घेतलेला आहे. आता लेहंग्याचा अस्तर पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेला आहे. आता वेळ आहे ती लेहंग्याचा जो मेन पार्ट आहे ज्याच्यावर वर्क केलेलं असतं तो कपडा स्वच्छ करायचा. तर पूर्ण लेहंगा पाण्यात भिजवलेला नाही आहे, फक्त बॉर्डरच त्याची पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आणि ही बॉर्डरसुद्धा ब्रशने व्यवस्थित घासून घ्यायची. काळजी घ्यायची की ब्रश किंवा कोणतीही वस्तू या धाग्यांमध्ये अटकणार नाही, नाहीतर मग एक धागा जरी खेचला गेला तर वर्क पूर्ण खराब होण्याची शक्यता असते. याच पद्धतीने मी सर्व लेहंगा स्वच्छ करून घेणार आहे.
अशा प्रकारे या लेहंग्याचा जेवढा पण खराब भाग होता तो सगळा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि याच्यानंतर मग मी याचा धुळीचा मातीचा वास निघून जावा याच्यासाठी तो थंड पाण्यामध्ये खंगाळून घेणार आहे. म्हणजे थोडीफार याच्यावर असलेली माती किंवा धूळ निघून जाईल आणि याचा वाससुद्धा निघून जाईल. आणि लेहंगा धुतल्याच्या नंतर तो ड्रायरमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग तो उलटा करून सुकायला घालणार आहे. अशा प्रकारचे हेवी कपडे जे असतात ते शक्यतो उलटे करूनच सुकवायचे, म्हणजे त्यांचा कलर डाऊन होत नाही. आणि सुकवल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता ह्या लेहंग्याचे सर्व डाग स्वच्छ झालेले आहे आणि याचं वर्कसुद्धा कुठंच खराब झालेलं नाही. तुम्हीसुद्धा घरच्या घरी अशा प्रकारे थोडीशी काळजी जर घेतली तर लॉंग लेहंगे किंवा मग गाऊन, पार्टीवेअर गाऊन जे असतात ते सुद्धा अशा प्रकारे स्वच्छ करू शकतात आणि तुमचा ड्रायक्लिनिंगचा खर्च वाचवू शकतात. तर अशा प्रकारचे घेरदार लेहंगे जे असतात त्यांची सोप्या पद्धतीने घडी कशी करायची करायची ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरती अजूनसुद्धा खूप वेगवेगळे व्हिडिओ आहेत कपड्यांसंबंधीचे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.